आपण पाहत आहात, आपण आज जे जिथं उभा आहेत ते रायमोहाचं रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही पाहू शकतात, आता अवघ्या काही वेळेमध्येच बीडहून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते या रेल्वेचं उद्घाटन अवघ्या काही वेळेमध्ये होणार आहे. तुम्ही पाहू शकता, रायमोहा परिसरातील मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ रेल्वेच्या आगमनासाठी उभा आहेत. अनेक दिवसाचं स्वप्न आज साकार होत आहेत. मुंडे साहेब असतील, केशर काकू असतील किंवा अनेक मान्यवर या किंवा विद्यार्थी कृती समिती असन यांनीही या रेल्वेसाठी अनेक दिवसापासून पाठपुरावा केला असेल. आज ते स्वप्न साकार होत आहे. आपण रायमोहातील ग्रामस्थ आहेत, यांच्याकडून दोन शब्द.
Yes yes. इकडे इकडे इकडे.
रेल्वेचं स्वप्न.
रेल्वेचं काय बोलायचं म्हणजे?
रेल्वे आज रेल्वे येत आहे, काय तुमच्या चेहऱ्यावर आनंद?
आनंद आहेच ना, आनंद.
असं आहे ना?
हा.
काय रेल्वे रेल्वे जर आपल्या इकडं सुरू होणार आहे, काय वाटतं की तुम्हाला आर्थिक दळणवळण?
अहो, तीन पिढ्या गेल्यात, तीन पिढ्यानंतर आताशी रेल्वे आली, ती स्वप्न साकार झालं बीड जिल्ह्याचं.
हां हां हे पाहू शकता सर्व मान्य इथं ग्रामस्थाच्या चेहऱ्यावर आनंद. बोला ना सर, बोला. तुम्हाला काय वाटतं निलेश?
मला एकदम आनंद झाला इतका आता की सगळ्या बीड जिल्ह्याचं स्वप्न साकार झालंय आणि इथून पुढं आता आपण मुंबईला बी एक रात्रीच्याला आपण लगेच इथं सकाळी बसलो की संध्याकाळी आपण तिथं जाऊ शकतो, तिथून सकाळी बसलो तर इथं संध्याकाळी येऊ शकतो. असे एक दळणवळणाचा एक प्रकार आता इथून पुढं भविष्यात चालू झाला आता आपल्या.
तुम्ही पाहू शकता, आताच युवकांनी बाईट दिली की अनेक दिवसापासून आपल्या बीड जिल्ह्याला मागासलेला जिल्हा म्हणून आपण ओळखीतो आहोत. आज बीड जिल्ह्याला ही रेल्वे येत आहे. अनेक विकास कामाचंही आज भूमिपूजन होत आहे. तरी
पाठीमागं जायला पाहिजे, ते एकदम जवळ होते.
आज खरोखरच या पंचक्रोशीमध्ये निश्चितच आम्ही लहान असल्यापासून जे काही स्वप्न होतं रेल्वेचं ते आज पूर्णत्वास गेलं आणि हा वैयक्तिक भोकरमो असो, रायमोहा असो, शिरूर, बारावाड्या या सगळ्यांनाच आनंद वाटत आहे.
मागं लोक आले पाहिजेत नाही.
लहान मोठी वयोवृद्ध लोक सकाळपासून रेल्वे येणार, आज सुरू होणार. जसं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा केला तसंच नवीन काहीतरी मिळणार आणि आज साकार झालं. या सर्व गोष्टीमुळं निश्चितच या पाठीमागं ज्या ज्या लोकांनी काही रेल्वे येण्यासाठी प्रयत्न केले असतील त्यांचे सर्व या पंचक्रोशीतून ऋण व्यक्त करतो. आणि मला तरी वैयक्तिक असं वाटायचं की आम्ही जिवंत असेपर्यंत तरी येते की नाही, ते खरं वाटत नव्हतं. ते स्वप्न आज साकार झालं की सर्वांचे मी निश्चितच आज पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ताई, खासदार या सगळ्यांचे या ठिकाणी झेंडा दाखवून रेल्वे आज सुरू होणार आहे की त्यांना सुद्धा मी की धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी थांबतो.
आता ग्रामस्थांनी आपल्या मनोव्यक्त व्यक्त केल्या. अवघ्या काही वेळेमध्येच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या रेल्वेला बीड ते नगर रेल्वे मार्ग आज सुरू होत आहे. सर्व रायमोहा व जेवढ्या परिसरातील रायमोहा असेल, खोकरमाव, हिवरशिंगा, राजुरी, डोंगरकिनी, जाटनांदूर तसेच अंमळनेर हा अत्यंत परिसर मागासलेला परिसर म्हणून ओळखला जातो. आज ह्या रेल्वेने दळणवळण, आर्थिक दळणवळण लवकरात सुरू होत आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ व परिसरातील नेते मंडळी या
आनंद व्यक्त करेल.
कार्यक्रमा व आज रेल्वे जे येणार आहे त्याबद्दल आनंद व्यक्त करीत आहेत. धन्यवाद.